नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कर्जातून मुक्ती होण्यासाठी, आपल्या जे कोणते कर्ज आहे त्यातून आपली सुटका करून घेण्यासाठी सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात महत्त्वाचा असा एक उपाय बघणार आहोत. तो उपाय काय आहे, कोणी करावा, कसा करावा, थोडक्यात माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, बऱ्याच लोकांची अवस्था अशी असते की त्यांना अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा सततच कर्ज घ्यावं लागत असतं. महिन्याचा जो काही पगार येतो तो त्यांना महिनाभर न पुरता महिन्याच्या अगोदर संपलेला असतो. मग त्यामुळं काय होतं, आपल्या घरात वादविवाद, कलह, भांडणे होत राहतात आणि माणूस पूर्ण निगेटिव्ह होऊन जातो. आणि काय होतं बघा, प्रत्येक गोष्टीसाठी सतत दुसऱ्याकडे हात पुढे पसरावे लागत राहतात. छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असतं आणि हे कर्ज ह्याच्याकडून घ्यायचं, त्याला द्यायचं, त्याच्याकडून घ्यायचं, त्याला द्यायचं, हे असंच हे चक्र चालू राहतं आणि एक दिवस माणूस पूर्ण खचून जातो आणि त्यातून त्याला बाहेर पडण्यासाठी काहीही मार्ग सापडत नाही. तर बघा, हा उपाय खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि उपाय करताना तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही. तर तो उपाय काय आहे, कसा करावा, कोणी करावा, आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, उपाय करताना हा उपाय तुम्हाला सोमवारीच करायचा आहे. बघा, तुमच्या जवळपास कुठं शिवपिंड असेल, शिवमंदिर असेल, तिथे तुम्हाला जायचं आहे. सोमवारी सोमवारी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अनवाणी शिवमंदिरात जायचं आहे. जाताना तुम्हाला मसुरीची डाळ तुम्हाला घेऊन जायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही पाणी घेऊन बरोबर जाऊ शकता, दूध घेऊन जाऊ शकता, तुम्ही शिवपिंडीवर दूध पाण्याचा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जी डाळ बरोबर घेतलेली आहे ती डाळ तुमच्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला ती शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. अर्पण करताना तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती अगोदरच तुम्हाला बोलायची आहे. म्हणजे तुमच्यावर जे कोणतं कर्ज आहे त्यातून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी, तुम्हाला ह्यातून काहीतरी नवीन मार्ग निघण्यासाठी, तुम्हाला पैशाचे मार्ग उपलब्ध होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, आता देवादिदेव महादेव खूप भोळे आहेत, ते आपल्या छोट्या छोट्या पूजेनेसुद्धा आपल्यावर लवकरच प्रसन्न होतात. आणि मग तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्यावरसुद्धा ते लवकरच प्रसन्न होतील. तुमच्यावर जे कोणतं कर्ज आहे ते फिटण्यासाठी मदत होईल किंवा तुम्हाला पैशाचे नवीन मार्ग जे काही आहे ते तुम्हाला उपलब्ध होतील. लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे जे कोणते तुमचे मार्ग आहे, तुम्ही एखादा नवीन धंदा करताय, एखादा बिझनेस करताय किंवा जो कोणता व्यवसाय करताय त्यात तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जाणार आहे. आणि मग तुमचं जे कोणतं कर्ज झालेलं आहे ते तुमचं लवकरच फिटण्यास मदत होणार आहे. बघा, आता तुम्ही एखाद्या बँकेकडं कर्जासाठी, तुम्ही लोनसाठी मागणी करताय पण ते तुमच्यापर्यंत अजून पोचत नाही, त्याला खूप अडचण येतात, किंवा तुम्ही एखाद्याकडून उसने पैसे मागताय तर ती लोकं तुम्हाला देत नाहीत. जर हे असं चालू असेल ना तर बघा हे सुद्धा मार्ग तुमचे लवकरच सुटणार आहेत आणि तुमचे पैशाची जी कोणती तुमची पैशाची अडचण आहे ना त्यातून तुमची सुटका होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय तर पैशाचे मार्ग तुमचे उपलब्ध होणार आहेत आणि तुम्ही जो कोणता बिझनेस धंदा व्यवसाय करताय त्यात तुमची प्रगती होत जाणार आहे. मग चार पैसे तुमचे येणं झालं की तुमचे पैशाचे मार्ग मोकळे होणार आणि कर्ज फिटण्यास तुम्हाला लवकरच मदत होणार आहे. तर बघा काय करायचं आहे, सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे, अनवाणीत जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मसुरीची डाळ म्हणजे आपण बरोबर घेऊन जाणार आहोत, मसुरीची डाळ बरोबर घेतलेली आहे ती तुमच्या उजव्या हातात घेऊन तुमच्या मनातील इच्छा देवादिदेव महादेव यांना सांगायची आहे आणि ती डाळ जी आहे ती शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. खूप प्रभावी आणि सोपा उपाय आहे. बघा बऱ्याच लोकांना ह्याचे अनुभव आलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा हा अनुभव नक्की घेऊन बघा. हा उपाय तुम्हाला सात सोमवार करायचा आहे आणि बरोबर तुम्हाला मसुरीची डाळ घेऊन जायची आहे आणि ज्यावेळेस आपण डाळ शिवपिंडीवर अर्पण करतो त्यावेळेस तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र बोलायचा आहे. तर मंत्र कोणता? ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. असं तुम्हाला सात सोमवार करायचं आहे. बघा तुम्ही हा उपाय करत आहे तोपर्यंतच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. अनुभव सिद्ध उपाय आहे, बऱ्याच लोकांना ह्याचा रिझल्ट आलेला आहे. मग तुम्ही ज्यावेळेस हा उपाय करताल त्याच वेळेस तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. पैशाचे जे कोणते मार्ग आहेत ते तुमचे मोकळे होणार आहेत, तुमचा गुंतलेला पैसा तुम्हाला परत मिळणार आहे आणि ज्या काही छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला सतत दुसऱ्याकडून कर्ज घ्यावं लागत असेल ना तर ते फिटण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही श्रद्धेने करा. पण उपाय करताना तुम्हाला अगदी श्रद्धेने करायचा आहे. बघा कोणताच उपाय कधीच कोणाचाच वाया जात नाही. वेळ आल्यानंतर आपल्याला त्याचं योग्य ते फळ मिळत जातं. पण मनात तुम्ही किंतु परंतु आणू नका आणि ही तुमची जी श्रद्धा आहे, मनातले भाव आहेत ते जर तुम्ही मनापासून केलेलं आहे ना तर ते देवादिदेव महादेव लवकरच स्वीकारणार आहेत आणि तुमची कर्जातून लवकरच मुक्ती होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही श्रद्धेने नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.